मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी न्यूज, AP crime news.
मी मंगेशराव खताळ, पुणे जिल्हा ग्रामीण उपसमन्वयक म्हणून वैद्यकीयचं काम करत आहे. आज या ठिकाणी आम्ही रुग्णांशी चर्चा करतोय, रुग्णांशी भेटतोय, सर्वसामान्य रुग्णांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तर सामान्य रुग्णांच्यातनं जसं मंगेश चिवटे यांनी ज्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून इतकं मोठ्या प्रमाणात काम केलं की तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करून आज या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात एक वेगळा आनंद तयार केलेला आहे. आणि यामुळं आम्हाला असं वाटतं की जशी आपली महायुती अबाधित राहिली तसेच आमच्या मंगेश चिवटेंचंही पद अबाधित राहिलं पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात एक वेगळा बदल होऊ शकतो आणि दवाखान्याला त्यांची पूर्णपणे मदत असते. कितीतरी लाखो रुपयांची बिलं कमी करून आज बारामतीसारख्या ठिकाणी 2 कोटी रुपयाचा निधी आम्ही आमच्या वैद्यकीय टीमच्या माध्यमातून मुख्यमंत्री कक्षाचे वैद्यकीयचे मंगेशजी चिवटे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळं सर्व ग्रामस्थांच्या सर्व वैद्यकीयच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही इथं सर्वांच्या माध्यमातून आम्ही बोलत असताना सर्व लोकांची एकच विनंती आहे की जशी महायुती अबाधित राहिली तसे आपले मंगेश चिवटे ही त्या पदावरती अबाधित राहिले पाहिजेत. एवढंच मी या ठिकाणी बारामती तालुक्याच्या वतीने विनंती करतो आणि त्यांचं पद अबाधित राहावं.
मी प्रवीण बापूराव माकर, बारामती तालुका आरोग्य सहाय्यक म्हणून काम करत असताना मंगेशजी चिवटे साहेब यांनी गोरगरीब जनतेसाठी, रुग्णांसाठी तळागाळात जाऊन काम केले आणि त्या व्यक्तींकडे, रुग्णांकडे पैसे नसतानाही त्यांना त्यांची बिले माफ करून त्यांना मदत मिळवून देण्याचे काम केले आणि त्या रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करण्याचे काम मंगेशजी चिवटे साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहे. तरी त्यांना त्याच पदावरती परत विराजमान व्हावे, नियुक्त व्हावे यासाठी बारामतीकरांची आणि सर्व टीमच्या वतीने मी सांगतो.